आज अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीने भानेश मातंगे यांनी एकाहत्तर चंद्रपूर विधानसभेकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाकडे त्यांनी फॉर्म भरलेला आहे. अनेक वर्षापासून या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे उमेदवार पराभूत होत आहे आणि आम्ही आत्ताच झालेल्या मीटिंगमध्ये चंद्रपूर विधानसभा ही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोट्यामध्ये घ्यावं अशी निरीक्षकांकडे मागणी केली आणि भानेश मातंगी यांचं कार्य जवळपास सात ते आठ वर्षापासून ते आपल्या संस्थेच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवत समाजाच्या उत्थानासाठी त्यांनी अनेक वर्षापासून ते लढत आहे आणि हे त्यांचं कार्य बघून पक्षाने त्यांना त्यांना जवळपास दोन वर्षाच्या अगोदर पक्षाने शहर उपाध्यक्ष म्हणून त्यांना जबाबदारी दिली होती. ते त्यांनी सातत्याने पेलत पक्षासाठी अतिशय उल्लेखनीय काम केलेलं आहे आणि म्हणून त्यांनी आमच्याकडे जो अर्ज सादर केलेला आहे त्या अर्जाचं मी स्वागत करते. येणाऱ्या काळामध्ये यांना उमेदवारी मिळवून देण्यासाठी मी अध्यक्ष म्हणून प्रयत्न करणार.